जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, पोलीस भरतीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या अपडेटनुसार मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी पोलीस भरती होत आहे आणि यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास सतरा लाख शहात्तर हजार ॲप्लिकेशन आलेले आहेत. म्हणजे जवळपास एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार यावर्षी मैदानामध्ये आहे आणि त्या एकशे दोन उमेदवारामधून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आता जी काही फॉर्म भरण्याची प्रक्रिया होती ती जवळपास आता संपलेली आहे. सतरा हजार चारशे एकोणचाळीस पदांसाठी होता आणि यासाठी सतरा लाख शहात्तर हजार जागा फॉर्म आलेले आहेत आणि जवळपास मैदानी चाचणीचं जे काही नियोजन आहे ते वीस मे नंतर आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. बघा मित्रांनो, एकशे दोन उमेदवार एका जागेसाठी आहे आणि यामध्ये आपल्याला माहिती आहे की शंभर मीटर रनिंग आहे, सोळाशे मीटर आहे, आठशे मीटर आहे, गोळा आहे. त्याच्यानंतर हे तीन इव्हेंट महत्त्वाचे आहेत महिलांसाठी आणि पुरुषांसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो, जे काही महत्त्वाची माहिती आहे त्यानुसार वीस मेला वीस मे नंतर मैदानी चाचणीचं नियोजन आहे. साधारणतः मैदानी चाचणी जी आहे ती वीस मे नंतर जरी सुरू झाली तरी जून ते जुलैपर्यंत जाण्याची शक्यता आहे. कमीत कमी दोन ते तीन महिन्या लागतील. आणि ही लोकसभाची जी काही निवडणूक चालू आहे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर मैदानी चाचणीचं नियोजन आहे. आणि जी काही लेखी परीक्षा आहे मित्रांनो, ती तीस ऑगस्ट पूर्वी संपवण्याचे नियोजन आहे, पण याप्रमाणेच होईल असं सांगू शकत नाही. साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एकाच दिवशी लेखी परीक्षेचं नियोजन आहे, एकाच दिवशी. हे आम्ही सुरुवातीपासून तुम्हाला सांगत होतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे. आणि जवळपास आता फॉर्म फीच्या माध्यमातून एकाहत्तर पॉईंट झिरो चार कोटी रुपये आतापर्यंत सरकारकडे जमा झालेले आहेत. आणि मला वाटतं एवढ्यामध्ये तर एवढ्या लोकांचा पगार आयुष्यभराचा सुद्धा होऊन जाईल, एवढे पैसे फक्त फॉर्म फीच्या माध्यमातून सरकारकडे जमा झालेले आहेत. असो मित्रांनो, आता बघा सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. ग्राउंडला सुद्धा तुम्ही शक्यता सकाळी सहा किंवा साडेपाच ते नऊ वाजेपर्यंतच करत चला. जास्त वेळ ग्राउंडवरती उन्हामध्ये तरी करू नका, त्यामध्ये बॉडी डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते आणि या याचा परिणाम तुम्ही आजारी पडू शकतात आणि ग्राउंडवरती सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे स्वतःला तुम्हाला सांभाळायचं आहे, पुरेसा पाणी तुम्हाला प्यायचं आहे. तुम्ही जर ग्राउंड करत असाल तर दिवसातून कमीत कमी सात ते आठ लिटरपर्यंत पाणी पिण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त पाणी प्रयत्न पिण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जास्तीत जास्त फ्रूट्स खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची बॉडीचं तापमान जे आहे ते मेंटेन राहील आणि तुम्ही ग्राउंडमध्ये चांगले इम्प्रूव्हमेंट करू शकतात. बघा मित्रांनो, मागच्या वर्षी अठरा हजार पदे होती, यावर्षी सतरा हजार पद आहेत. कंटिन्यू अशा अठरा हजार आणि सतरा हजार पदांची पोलीस भरती होते आहे. हे इतिहासामध्ये पहिल्यांदा घडतं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत सर्वात मोठी संधी मिळालेली आहे स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची. त्यामुळे अजून वेळ गेलेली नाहीये, स्वतःला सिद्ध करा. ग्राउंडमध्ये लक्षात ठेवा, चाळीस प्लस मार्क तुम्हाला कसे मिळतील या गोष्टीकडे लक्ष द्या, यासाठीच तुम्हाला प्रयत्न करा. आणि जर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर आपण ठाणे या ठिकाणी Umang Career Academy च्या माध्यमातून लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करून घेणार आहोत. यासाठी परफेक्ट तयारी तुमची मुलांची चालू आहे, तुम्ही सुद्धा याच्या माध्यमातून परफेक्ट तयारी करू शकता. यासाठी तुम्हाला double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती मेसेज अथवा कॉल करून माहिती घ्यायची आहे आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही बाहेर गावामध्ये राहत असाल तर अशा विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा ठाणे या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, ही जी काही सतरा हजार पदांची भरती निघाली आहे यामध्ये स्वतःला पूर्ण झोकून द्या आणि या वर्षी तुम्ही सिलेक्ट व्हा, अशीच माझ्याकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.